येळकोट येळकोट सदानंदाचा आई राजा उदे उदे सदानंदीचा येळकोट. आज आपल्या खंडेरायांनी महायोगानी दोघांच्या गाठीबिटी एकत्र येऊन आम्ही एक दुसऱ्याच्या जीवनात <clears throat> गाठीबिटी बांधून आज मी श्री गणेश राजाला अक्षता वाहून सांगणार करत आहे आणि गणेशाची आज्ञा घेत आहे. उसाच्या कोपऱ्यावर ठेवा अक्षता, उसाच्या कोपऱ्यावर टाका. ठेवा, जाऊ नको दोघांनी.
दयानंद कॅटरेज, मेनू तुमचा, टेस्ट आमची. आपल्या कुठल्याही शुभकार्यासाठी अवश्य भेट द्या. लग्न असो, वाढदिवस असो, पूजा असो अथवा कोणताही कार्यक्रम असो, ऑर्डर स्वीकारली जाईल. दयानंद कॅटरेज, आपला गरिबांचा कैवारी, गोंधळी चंद्रकांत पैकर. रिझनेबल रेटमध्ये ऑर्डर स्वीकारली जाईल. एकदा येऊन नक्की खात्री करून जा. मुक्काम पोस्ट चिरनेर, तालुका उरण, जिल्हा रायगड, कातरपाडा. अवश्य येऊन भेट द्या. दयानंद कॅटरेज.
श्री गणेश राजा देवता स्नानं समर्पयामि. श्री गणेश राजा देवता स्नानं समर्पयामि. श्री गणेश राजा देवता स्नानं समर्पयामि. बाय एक पली तू घे आणि तीन थेंब टाक. इकडे लक्ष असून दे. सौभाग्यवती श्री गणेश राजा स्नानं समर्पयामि. सौभाग्यवती श्री गणेश राजा स्नानं समर्पयामि. सौभाग्यवती श्री गणेश राजा स्नानं समर्पयामि. शेंदूर व्हायचं देवा, जाऊ बाबू पायातला तर. श्री गणेश राजा देवता अष्टगंधक समर्पयामि. श्री गणेश राजा देवता बेलद्रव्यान समर्पयामि. श्री गणेश राजा देवता पुष्पं समर्पयामि. श्री गणेश राजा देवता अक्षतां समर्पयामि. खंडोबाच्या नावानं सांगबळ, खंडोबाच्या नावानं सांगबळ, येलकोट येलकोट सदानंदाचा.
जय मल्हार.
दोघाही हात धरा, सांगना करा. खंडोबा राया, मी तुला आज माझ्या लग्नाच्या पतीला संगती घेऊन तुला मी तल्ली भंडार वाहतोय, तरी तल्ली भंडार मान्य करून घे आणि त्या तल्ली भंडारातला भंडार आमच्या कपाली लागून दे, आमचं डोकं शांत होऊन देणे, सतत त्याने आमच्या पाठी राहून आमचा संसार सुखाचा नांदू दे, असाच आम्ही सांगना करण्यासाठी तल्ली भंडार वाहतोय, वरती करत आहे. येलकोट येलकोट सदानंदाचा आगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, नीला घोडा, कमरी कडे पठा, कपाली मस्तकी तुरा सदानंदाचा सदानंदाचा गणेशाच्या नावानं सांग.
जय मल्हार. येळकोट.
एक कुलस्वामी खंडोबा आदिमाया शक्ती भवानी मातोश्री, तुझा घड भरलेला आहे, तुझा दरबार सजवलेला आहे, नवरा नवरी पाटावर बसवलेले आहेत, नवरा नवरीचा मरवट भरलेला आहे, जेजुरीचा खंडा तयार आहे आणि जेजुरीच्या
सव्वा गण मी न मी येला,
माझ्या सूर्य या देवाला, माझ्या चंद्र या देवाला,
माझ्या सूर्य या देवाला, माझ्या चंद्र या देवाला,
सातवा गणवी नामी येला, सातवा गणवी नामी येला,
सत्वा गण मी न मी येला, सत्वा गण मी न मी येला,
माझ्या साथी या आसराना, माझ्या आया या बहिणीना,
माझ्या साथी या आश्रांना, माझ्या या या बहिणींना, ताच्या घरी गोंधळाला ये ग,
आहा गणवीना आई गोंधळाला ये ग,
गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
नवस करीन तुला पाळणा सोन्याचा,
नवस करीन तुला पालना सोन्याचा,
नवस करीन तुला पाळणा सोन्याचा,
नवस करीन तुला पालना सोन्याचा,
पाळणा सोन्याचा, दिवा लावीन लोण्याचा,
पालना सोन्याचा, दिवा लावीन लोण्याचा, पालना सोन्याचा, दिवा लावीन लोण्याचा.
पाच पल्या तेल ड्युटी पोटासाठी,
पाच पल्या तेल जल ड्युटी पोटासाठी,
पाच पल्या तेल जल ड्युटी पोटासाठी,
पाच पल्या तेल जल ड्युटी पोटासाठी,
ड्युटी पोटासाठी, होत्या आंबेच्या गाठी भेटी,
ड्युटी पोटासाठी, ती आंबेच्या गाठी भेटी, ड्युटी पोटासाठी, ती आंबेच्या गाठी भेटी.
एकविराई तू अंबाबाई,
एकविराई तू अंबाबाई,
एकविराई तू अंबाबाई,
एकविराई तू अंबाबाई,
तुझा गोंधळ मांडलाय ग, तुझा मरवट भरलाय ग,
आई उदे ग अंबे उदे भवानी, आई तू गोंधळाला ये, आई उदे ग अंबे उदे भवानी, आई तू गोंधळाला ये.
अगं तुझ्या नावानं फुलपण हाणलं आई तू मानाला ये.
तुझ्या नावाचा फुलपण आणलाय आई तू मानाला ये.
तुझ्या नावाचा फुलपण हाणलं आई तू मानाला ये. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचं
लगीन देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
या पंढरपुरात काय वाजत गाजत,
काही वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
समसेट वाण्याची कन्या मानस उपवर.
कन्या मान चौकवर, कन्या मान चौकवर.
खंडरायाला देण्याचा केला ठराव नंतर.
केला ठराव नंतर, केला ठराव नंतर.
समसेट वाण्याची कन्या मानस उपवर. खंडरायाला देण्याचा केला ठराव नंतर, केला ठराव नंतर.
ओ
हो लग्न सोहळा झाला,
ओ
अहो लग्न सोहळा झाला, या पाणी गोंधळात, या पाणी गोंधळात.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
अरे नऊ लाख मोत्याच हे बाशिंग देवाला,
हे बाशिंग देवाला, हे बाशिंग देवाला.
मंथ मंडोली शोभे खंडरायाला.
शोभे खंडेरायाला, शोभे खंडेरायाला.
नऊ लाख मोत्याच हे बाशिंग देवाला, मंथ मंडोली शोभे खंडरायाला, शोभे खंडरायाला.
ओ
ओ वरवली इंद्राबाई,
ओ
वरवली इंद्राबाई, ही मिळली मंडपात, मिळली मंडपात.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
अरे चिमण्यानी सारी दुमदुमली पाली.
सारी दुमदुमली पाली, सारी दुमदुमली पाली.
हेलकोट हेलकोट अशी गर्जना झाली.
अशी गर्जना झाली, अशी गर्जना झाली.
अवनाथ गाण्यामंदी,
ओ
नाच गाण्यामंदी उजाळली रात, उजाळली रात.
बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
पंढरपुरात वाजत
काही वाजत गाजत, काही वाजत गाजत.
नवरा झाला लागली, अलग लागली बाई तुला.
शिवमल्हारी पिवला झाला, हलद लागली, हलद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हलद लागली, हलद लागली बानाई तुला.
पहिला पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदीला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदेला.
पहिला पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदीला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदेला.
दुसरा पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
शिव मल्हारी मल्हारी मल्हारी, शिव मल्हारी मल्हारी मल्हारी, शिव मल्हारी पिवळा झाला लागली, लागली, लागली नाही तुला. खंडोबा नवरा झाला लागली, अलग लागली नाही तुला.
शिवमल्हारी पिवला झाला, हलद लागली, हलद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हलद लागली, हलद लागली बानाई तुला.
तिसरा पत्र भैरोबाला, भैरोबाच्या जोगेश्वरीला.
तिसरं पत्र भैरोबाला, भैरोबाच्या जोगेश्वरीला.
चौथा पत्र गणपतीला, चौथा पत्र चंद्रोबाला, चंद्रोबाच्या चांदणीला.
चौथं पत्र, चौथं पत्र चंद्रोबाला, चंद्रोबाच्या चांदणीला.
मल्हारी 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 पिवला झाला लागली, अलग लागली नाही तुला. खंडोबा नवरा झाला लागली. नाच ग नाच ग सारंगे बागात,
बानू नाच ग नाच ग सारंगे बागात.
नाच ग नाच ग सारंगे बागात
बानू नाच ग नाच ग सारंगे बागात.
तिथं उतरिला उतरिला जेजुरीचा वाणी,
तिथं उतरिला उतरिला जेजुरीचा वाली.
जाऊन टाकिल्या टाकिल्या बानूच्या अंगणी,
जाऊन टाकिल्या टाकिल्या भानूच्या अंगणी.
जाऊन टाकिल्या टाकिल्या भंडाऱ्याच्या गोणी.
जाऊन टाकिल्या टाकिल्या भंडाऱ्याच्या गोणी.
बानू नाच ग नाच ग सारंगे बागात.
भानू नाच ग नाच ग सारंगे बागात.
अग धनगर वाड्यात घुसला ग देव, धनगर वाड्यात घुसला,
धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
धनगर वाड्यात घुसला ग देव, धनगर वाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
अग बानूच्या नाती फसला ग देव, बानूच्या नाती फसला.
धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
अरे धनगर वाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
आज या ठिकाणी आपलं लगीन झालंय औंधा, तू ग नवी नवी नवरी, चल जोडीन सोमवतीला तुला दावीन जेजुरी, चल जोडीन सोमवतीला तुला दावीन जेजुरी, तुला मी दावीन जेजुरी, तुला मी दावीन जेजुरी.
दावीन जेजुरी तुला मी दावीन जेजुरी. दावीन झालंय औंधा, आपलं लगीन झालंय औंधा, तुग नवी नवी नवरी. सोमवतीला तुला मी दावीन जेजुरी. नोरीन सोमवतीला तुला मी दावीन जेजुरी. तुला मी दावीन जेजुरी. दावीन जेजुरी तुला मी दावीन जेजुरी.
आपल्या देवार शिव मल्हार, त्याचे किती थोर उपकार. हो हो, आपल्या देवार शिव मल्हार, त्याचे किती थोर उपकार. गेला खोटा गळून कर्ण देवा, आले तुझ्या मी चरणी.
आलो.
आईचा गोंधळ आईचा गोंधळ औंधा, जो जो औंधा गेला.